अहमदनगर महानगरपालिका रस्त्याच्या कडेला व प्रमुख चौकात तसेच इमारतींवर असणारे होर्डिंग तात्काळ हटवावे. मनपा हद्दीत अनेक ठिकाणी मोठमोठे होर्डिंग लागलेले असून भविष्यात ते होर्डिंग कोसळून मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता असून मागील काही दिवसात मुंबई, पुणे यासारख्या महानगरात होर्डिंग कोसळून नागरिकांचे बळी गेलेले आहेत. तरी अशा प्रकारची दुर्घटना घडून जीवितहानी होऊ नये यासाठी सर्व प्रकारचे होर्डिंग येत्या आठ दिवसात कायदेशीर कारवाई करून तात्काळ हटविण्यात यावे. कारवाई न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
नगर शहरात प्रमुख चौकात तसेच रस्त्याच्या कडेला जे विविध प्रकारचे होर्डिंग लागलेले आहेत, ते अधिकृत असो अनधिकृत असो, ते येत्या आठ दिवसाच्या आत ते होर्डिंग्स या ठिकाणावरून काढण्यात यावेत अशा आशयाचं आम्ही आयुक्त साहेब यांना निवेदन दिलेले. कारण आता येणाऱ्या दिवसात हे पावसा पाण्याचे दिवस असून जोरदार वारा, जोरदार पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. तसेच हे जे होर्डिंग्ज आहेत हे नगर शहरात सर्व रस्त्याच्या कडेला आणि प्रमुख चौका चौकात आहेत. उद्या जर हे होर्डिंग्स कोसळलं तर त्या होर्डिंगच्या खाली मोठ्या प्रमाणात जीवित हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून येत्या भविष्य काळात नागरिकांच्या जीविताशी खेळ होऊ नये म्हणून आम्ही मनसेच्या वतीने हे सर्व होर्डिंग्स हटवण्याची मागणी आयुक्त साहेब यांना केलेली आहे. येत्या आठ दिवसात याच्यावर जर त्यांनी कायदेशीर कारवाई केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल याची दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागं घाटकोपर मुंबई येथे जी होल्डिंगची दुर्घटना झाली त्या दुर्घटनेमध्ये काही बऱ्याच निष्पाप जीवांना आपला जीव गमवावा लागला, तसंच मोठ्या प्रमाणात लो, लोकांचं नुकसान झालं. तशा काही प्रकार हा नगर शहरात होऊ नये म्हणून नगर शहरामध्ये असणारे जे वर्दळीच्या जागा आहेत, म्हणजे दिल्ली गेट झालं, प्रोफेसर कॉलनी झालं, इतर ठिकाणी जे काही होल्डिंग्स आहे अधिकृत असतील अनधिकृत असतील ते हटवण्यात यावे, जेणेकरून अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारची दुर्घटना ती होऊ नये. व दुसरी अशी आमची मागणी होती की जे रस्त्यावरील पथदिवे आहेत, तर आता नगरमध्ये एक नवीन स्टाईल चालू झाली आहे की पथदिव्यांवर देखील होल्डिंग्स मोठ्या प्रमाणात लावले जातात, ते अधिकृत असो अनधिकृत असो, पण ते एक प्रकारे त्यांनी पण देखील आपल्याला जे आहे तो धोका होऊ शकतो, कारण ते पथ ते जे होल्डिंग्स आहे ते उडून किंवा तुटून रस्त्यामध्ये येऊन अपघात होण्याची शक्यता आहे व त्यांनी जीवितहानी देखील होऊ शकते. तर आमच्या पालिकेला विनंती आहे, या जे आम्ही विषय जे विषयाचं निवेदन दिलेलं आहे त्यावर गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी व ही कारवाई न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पालिका दालनामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, सुमित वर्मा, प्रकाश गायकवाड, संकेत व्यवहारे, किरण रोकडे, तुषार हिरवे, दीपक दांगट, प्रशांत जाधव, ओमकार जगदाळे आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.